भारतीय लोकांच्या स्वयंपाकघरात तसेच सर्व धार्मिक कार्यांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेली ही हळद. आणि ही हळद आपण घरच्या घरी तयार करताना हळद कशी घ्यायची, कोणती घ्यायची, ती कशी साठवायची, वर्षानुवर्ष टिकण्यासाठी काय काळजी घ्यायची, तसेच ही हळद पावडर शुद्ध आहे की नाही हे ओळखण्याची, पारखण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 1 किलो या प्रमाणामध्ये ही राजापुरी हळकुंड घेतलेली आहेत. हळकुंड चांगली अशी मस्त भरीव आहेत की नाही हे पाहायचं. हळकुंड आणलं की हे असं फोडून पाहायचं आणि बघा आतून अशी भरीव असायला हवी. कुठेही याला कीड लागली नाही आहे ना, किंवा ही वजनाने हलकी तर नाहीत ना. जी वजनाने हलकी असतात अशी हळकुंड आतून पोकळ असतात आणि ती चांगली नसतात. हे अशी जाडजाड हळकुंड घ्यायची आहेत, म्हणजे ती आतून भरीव असतात. तसेच जी अगदी लहान हळकुंड असतात किंवा सुरकुतलेली असतात अशी हळकुंड शक्यतोवर घ्यायची नाही. चांगली पिवळ्या धम्मक रंगाची घ्यायची. आता काय करायचं तर इथे एक मोठं पातेलं भरून मी पाणी गरम केलं आणि हे गरम पाणी या हळकुंडामध्ये घालून घ्यायचं. तर असं का करायचं आणि गरम पाणीच का घ्यायचं, कारण ही हळकुंड मातीतून आलेली असतात आणि याला बरीचशी माती चिकटलेली असते, जी आपल्या नजरेला दिसतसुद्धा नाही. इतकी बारीक बारीक अशी माती या हळकुंडामध्ये जमा झालेली असते. त्यामुळे गरम पाणी घातलं की सगळी माती अशी मऊ होते आणि सगळी ती निघून येते. आता हे आपण थोडा वेळ असं झाकून ठेवून देऊया. साधारण एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं झाकून ठेवलं तरीही चालेल. म्हणजे सगळी माती मऊ होते आणि ती पाण्याच्या तळाशी जाऊन बसते. आता बघा सगळे हळकुंड शक्य असेल तसं आपण हे चांगलं चोळून धुवून घ्यायचे आहे, म्हणजे यावरची सगळी माती निघून जाते आणि आपल्या हळदीला छान पिवळा धमक रंग येतो. बघा किती हा काळपट रंग आलेला आहे या पाण्याला. अशी आपल्याला एक 2-3 पाण्यामध्ये ही हळद चांगली धुवून घ्यायची आहे. प्रत्येक वेळी काय गरम पाण्याने धुण्याची गरज नाही. पहिल्या वेळी गरम पाण्याने धुतली की मग दुसऱ्या आणि तिसऱ्या वेळी साध्या पाण्याने धुवून मग ही हळद मी एका परातीमध्ये काढून घेतली. बघा किती माती या पाण्याच्या तळाशी जमा झाली होती. एवढी माती आपल्या या सगळ्या हळदीमध्ये आली असती. आता ही हळकुंड आपल्याला वाळण्यासाठी ठेवायची आहेत. तर एखाद्या सुती कापडावरती ही हळद चांगली अशी वाळत घालायची आहे किंवा अशी परातीमध्ये जरी घातली तरीही चालेल. फक्त ही हळद ओली आहे, पुन्हा याच्यावर धूळ बसायला नको म्हणून एखादं पातळ कापड यावरती अंथरायचं आणि चांगली 2 दिवस ही हळकुंड मस्त वाळवून घ्यायची. हळकुंड वाळल्यानंतर बघा त्यांचा रंग असा जरी फिका दिसत असेल तरी काही हरकत नाही, पण ही वाळली की नाही हे ओळखण्याची आता खूण कशी आहे ते सांगते. पुन्हा आपल्याला ही अशी फोडून पाहायची आहे. अशी कटकन फुटली गेली म्हणजे आपली हळकुंड चांगली वाळली आहे. जर ओली असेल तर अशी आवाजसुद्धा येत नाही आणि व्यवस्थित ती फुटली पण जात नाही किंवा त्याचा चुरा होतो.
आता ही हळकुंड गिरणीमध्ये दळून आणायची आहेत. हळकुंड दळल्यानंतर बघा अशी छान अशी पावडर तयार मिळालेली आहे. गिरणीमध्ये देताना हळकुंड फोडून देण्याची सुद्धा गरज नाही. अशी अख्खीच हळकुंड दिली तरीसुद्धा अशी छान बारीक पावडर आपल्याला तयार मिळते. आता आपण ही हळद चांगली अशी चाळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये जर काही जाड कण असतील तर ते आपल्याला काढता येतील. असं खोलगट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे हळद उधळत नाही, कारण बऱ्याचदा काय होतं, हळद चाळायला जातो तेव्हा ती उधळली जाते आणि सगळीकडे पसरली जाते. त्यामुळे खोलगट भांडं घ्यायचं आणि मग हळद चाळून घ्यायची आहे, म्हणजे ती सगळीकडे उधळली जात नाही. आता ही मी अगदी बारीक चाळणीने, म्हणजे आपलं कणिक ज्या चाळणीने चाळतो ती चाळण घेतलेली आहे आणि त्याच्याने ही हळद बघा चाळली, इतकं असं भरडसर भाग हा निघालेला आहे. सगळी बाकीची सुद्धा आपण हळद याच पद्धतीने अशी चाळून घेणार आहोत, म्हणजे जरासुद्धा भरड किंवा जाडसर भाग आपल्या हळदीमध्ये राहणार नाहीये. आणखीन एक सांगायचं राहिलं ते म्हणजे मी इथे राजापुरी हळकुंड घेतलेली आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीची कुठलीही हळकुंड घ्या, फक्त पिवळ्या धमक रंगाची आणि भरीव असलेली शक्यतोवर हळकुंड घ्यायची. बघा आपल्या हळदीला काय मस्त पिवळा धमक रंग आलेला आहे. आपण बाजारातनं जी हळद आणतो ना ती खरंच शुद्ध असते का हे आपल्याला माहीत नाही की त्यामध्ये कलर मिक्स केलेला असतो, त्यामुळे कधीही अशी घरच्या घरीच हळद तयार करायची. आता आपण ही बरणीमध्ये भरून ठेवूयात. बरणीमध्ये भरताना काय करायचं, एखादी जर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर उत्तम, पण नसेल तर चांगल्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरली तरीही चालेल. मी ही बरणी चांगली स्वच्छ घासली, उन्हामध्ये तासभर वाळवून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर यामध्ये हे असे हिंगाचे खडे घालायचे. हिंग घातल्यामुळे हळदीचा रंग जरासुद्धा फिका होत नाही, काळपट होत नाही आणि त्याला काही जाळी लागत नाही. त्यामुळे शक्यतोवर आपल्याला ही असे हिंगाचे खडे घालायचे आहेत. अर्धवट बरणी भरली की पुन्हा एक हिंगाचा खडा घातला आणि बघा मी असं चमच्याने अगदी घट्ट ही दाबून हळद भरत आहे. असं का करायचं, कारण हळदीमध्ये जर हवेची पोकळी निर्माण झाली आणि हवेमध्ये आर्द्रता असते, त्यामुळे हळद खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे हवेची पोकळी हळदीमध्ये अजिबात किंवा कुठल्याही मसाल्यांमध्ये ठेवायची नाही. अशी घट्ट हळद भरून घ्यायची, म्हणजे हवा त्यामध्ये शिल्लक राहत नाही आणि हळद किंवा आपलं जे काही मसाला असेल तो खराबसुद्धा होत नाही. आता सगळ्यात वरतीसुद्धा एखादा हिंगाचा खडा ठेवायचा आणि बरणीचं झाकण अगदी घट्ट बंद करायचं आणि एखाद्या हवेशीर ठिकाणी आणि कोरड्या ठिकाणी जिथे पाण्याचा संपर्क येणार नाही अशा ठिकाणी ही हळद वर्षभरासाठी तुम्ही साठवून ठेवू शकता. ही हळद वर्ष काय अगदी 2 वर्षसुद्धा छान अशी राहते, जरासुद्धा याचा रंग फिका होत नाही. ही आता आपली हळद पावडर भरून तर झालेली आहे, पण ही हळद पावडर शुद्ध आहे की नाही हे ओळखण्याची सुद्धा एक खूण आहे, मी तुम्हाला ती सुद्धा दाखवते. आपण बाजारातून आणलेली हळद पावडर आणि घरी बनवलेल्या हळद पावडरमध्ये काय फरक आहे ते सुद्धा सांगते. एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे, शक्यतोवर काचेच्या ग्लासात घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद घालून पाहायची.
जर ही हळद तळाशी जाऊन बसली तर आपली हळद शुद्ध आहे असं समजावं. पण जर विकतची हळद असेल आणि ती भेसळयुक्त असेल किंवा त्यामध्ये रंग मिसळला असेल तर त्या पाण्याचा रंग पिवळा होतो, पण हळद तळाशी जाऊन बसत नाही. पण आपली हळद बघा तळाशी जाऊन बसलेली आहे आणि वरती अगदी शुद्ध पाणी राहिलेलं आहे. याचा अर्थ काय, तर आपली हळद अगदी शुद्ध आहे. तुम्हीसुद्धा यावर्षी अशी ही शुद्ध हळद घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल आणि मी सांगितलेल्या टिप्स आवडल्या असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.